मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे सध्या ग्रामीण भागासह शहरी भागात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार धन्यवाद देताना महिला वर्ग दिसतोय. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री यांच्या इतिहासामधील सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा मुख्यमंत्री म्हणून सर्वांना कुठे सुखदुःखात सहजगत्या जनता जनार्दनासाठी भेटणारा, महिला वर्गासाठी शेतकऱ्यांसाठी थेट आर्थिक मदत करणारा मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला लाभलाय हे आमचे भाग्य असल्याचे जगदीश धोडी यांनी काल कार्यालयात मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेचे अर्ज भरताना सांगितले. तर कार्यकर्ते सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण या योजनेसाठी दिवस रात्र आपल्या कार्यालयात ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, आधार लिंक करणे अशा विविध गोष्टी कार्यकर्ते पार पाडताना दिसत आहेत. अशीच मोठी गर्दी आम्हाला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य आदिवासी संघटक महाराष्ट्र जगदीश धोडी यांच्या कार्यालयात पाहावयास मिळाली. दररोज एवढ्या मोठ्या गर्दीला कार्यकर्ते, पदाधिकारी, स्वतः जगदीश धोडी सामोरे जात असून जास्तीत जास्त लोकांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही योजना सर्वसामान्य गरीब गरजू कुटुंबासाठी आधारभूत ठरते. आपण याबाबत जगदीश धोडी यांची प्रतिक्रिया पाहणार आहोत. ही योजना महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात पोहोचतीये, प्रत्यक्ष लाभ त्यांना मिळतोय. ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे त्यांना हा थेट आर्थिक लाभ होतोय. मुख्यमंत्र्यांनी दिलेली ही रक्षाबंधनाची भेट खूप मोठी असून अनेक वर्ष ती त्यांना मिळणार आहे. त्यामुळे कितीही टीका झाली तरी सुद्धा गोरगरीब माता भगिनींचे यामधून कुटुंब चालवण्यासाठी मोठा हातभार लागतोय हे सत्य मात्र नाकारता येत नाही.
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा, महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रातील पन्नास टक्के वर्ग असलेल्या माझ्या माय भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते पासष्ट वयापर्यंत ज्या प्रत्येक माय भगिनीकरिता ही योजना आणलेली आहे. या योजनेतून एका कुटुंबामध्ये दोन महिला पात्र महिलांना याचा लाभ मिळणार आहे. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आतापर्यंत अशी योजना मी कधी बघितली नाही. ही पहिली योजना आहे की एका कुटुंबामधल्या दोन महिलांना पंधराशे गुणिले तीन हजार रुपये हे त्यांच्या खात्यात जाणार आहे आणि रक्षाबंधनच्या आधी ते त्यांच्या खात्यात गेलेले आहेत. त्यामुळे महिला भगिनींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ही योजना जमिनीवर पाय असणारा आणि जनतेमध्ये राहून काम करणारा नेताच घेऊ शकतो. मला सार्थ अभिमान आहे माझ्या मुख्यमंत्र्यांचा, जनतेच्या मुख्यमंत्र्यांचा, की ज्यांनी ही योजना आणली. एका बाजूला केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या कुटुंबाला मोफत धान्य मिळते आहे, दुसऱ्या बाजूला राज्य सरकारकडून प्रत्येक कुटुंबाच्या पात्र महिलांना तीन हजार रुपये मिळते आहेत.
तिसरी बाजूला युवाश्री योजना आहे, ज्यामध्ये बारावी पास झालेल्या, डिग्री झालेल्या, पदवी घेतलेल्या युवकांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये मिळणार आहे. तिसऱ्या बाजूला जे वयोवृद्ध आहेत, सिनियर सिटीजन, त्यांच्यासाठीही तीर्थस्थानावर जाण्यासाठी योजना आहे, शेतकऱ्यांसाठी योजना आहे, महिलांकरिता बसमध्ये पन्नास टक्के सवलतीमध्ये प्रवास, अशा जनउपयोगी लोकहित उपयोगी योजना राबवणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे शतशः आभार मानतो. आणि एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की या माझी लाडकी बहीण या योजनेतून पात्र महिला समोरून साहेबांना धन्यवाद देत आहेत, आशीर्वाद देत आहेत आणि हेच पुन्हा पुढच्या पाच वर्षासाठी आम्हाला मुख्यमंत्री लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतायत. आमच्यापर्यंत पोहोचून हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की आम्हाला जर साहेबांना भेटता आलं असतं तर प्रत्यक्ष साहेबांना भेटून आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या असत्या, धन्यवाद दिले असते, आभार मानले असते. पण असो, आमच्यापर्यंत जो संदेश येतोय तो आम्ही साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रातील पन्नास टक्के वाटा असलेल्या माझ्या माय भगिनी माझ्या मुख्यमंत्र्यावर खुश आहेत याचा मला आनंद आहे.